चालू राहू
बंद करून टाक वाटलं.
टाकायच्यावर पावडर डबा, कोलगेट.
तर मित्रांनो, लाईव्ह आहे मी सध्या आणि स्टोरी चालू करतोय. दोन मिनटं थांबा फक्त. लवकर लवकर जेवढे पण लोक आता सध्या ऑनलाईन आले आहेत त्यांनी हाय टाकून सुरुवात करा, जेणेकरून मी बघतो आपलं थोडासा काउंट जर वाढला अजून दोन तीन प्रो प्रोत्साह काय म्हणते त्याला, श्रोता लोक जर दोन तीन वाढले तर आपण स्टोरीला सुरुवात करू. तर हाय टाकून आपला प्रेझेन्स जे आहे ते दाखवा. हाय टाका लवकर लवकर मित्रांनो, चॅटमध्ये हाय टाका लवकर लवकर. वेट करतोय तुमचा. स्टोरी चालू करायची आपल्याला लवकर. तर चला वेट आता खतम करूया आणि स्टोरीला सुरुवात करूया आपण. तर आपली जी स्टोरी सुरू होते ती चालू होते आपल्या कॉल सेंटर पासूनच. पण आपल्या कॉल सेंटरची गोष्ट जी आहे ती सांगणार आहोत, सुरुवात करणार आहोत.
त्यामध्ये आमच्या ज्या मी कॉल सेंटरमध्ये होतो त्याच्यात एक किस्सा मला परत आठवला. मी माझा रिअल इन्सिडेंट पण तुम्हाला सांगणार होतो, बट त्या अगोदरच मी तुम्हाला काही अजून एक माझ्या कॉल सेंटरची गोष्ट मला आठवली, ती मी तुम्हाला सांगतो. आता प्रत्येक कॉल सेंटरमध्ये ही गोष्ट चालतेच असं आहे, आपल्याला काही आयडिया नाही याचं याच्याबद्दल. बट एक किस्सा आमच्या कॉल सेंटरमध्ये घडला होता, तो मी तुम्हाला सांगणार आहे. आमच्या कॉल सेंटरमधून एक ट्रिप निघाली होती. आता ती ट्रिप ज्या लोकेशनला जाणार होती त्या लोकेशनला हे सर्व लोक जे आहेत ते बसमध्ये जाणार होते आणि एक टी एल आणि त्यांचे काही जे पण जेवढे पण पोर होते, एजंट्स होते, त्यांनी एक टूर प्लॅन केला आणि त्यांनी एक बस बुक केली. बट अनफॉर्च्युनेटली त्याच्यातला एका टीममधला एक जो मुलगा होता तो थोडासा जास्त नटखट होता. म्हणजे लोक जे करतात ना त्याच्या विरोधात त्याला काहीतरी करायचं राहायचं. तर त्यांनी काय केलं माहिती का, हे सर्व गेले बसमध्ये, यांना त्याची टू ट्वेंटी काढली. त्याच्याकडे होती पल्सर टू ट्वेंटी. तो म्हणे की तुम्ही फ बसने चला आणि मी माझ्या गाडीवरती गेलो. तर ते निघाले, समोर निघाला, टूर निघाला, समोर गेला आणि अनफॉर्च्युनेटली एका घाटामध्ये त्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला. आता तो मुलगा जो एकटा टू व्हीलरवरती होता त्याचा ॲक्सिडेंटमध्ये आकस्मिक मृत्यू झाला. त्याच्यानंतर लोकांनी काय केलं की ॲक्सिडेंट झाला वगैरे असं तसं हे ते, मग त्याचं पोस्टमॉर्टम वगैरे केलं, त्याचं सगळं झालं, दावं गिवं झालं. तर कॉल सेंटरमध्ये काय होतं की प्रत्येक कॉल जो आहे तो एजंटचा रेकॉर्ड होतो, प्रत्येक कॉल एजंटचा रेकॉर्ड होतो आणि तो कॉल चेक करतो क्वालिटीवाला. क्वालिटी डिपार्टमेंटमध्ये हे सर्व कॉल चेक होतात. तर त्यावेळेस जो मुलगा त्या ॲक्सिडेंटमध्ये वारला होता, जो टू ट्वेंटीवरती गेला होता, ज्याचा ॲक्सिडेंट झाला, जो वारला ना, त्याचे कॉल क्वालिटीवाल्याने ऐकले आणि त्या कॉलची डेट होती त्याच्या ॲक्सिडेंटच्या दोन दिवसानंतरची. म्हणजे तो मेल्याच्या नंतर याचे कॉल कसे रेकॉर्ड झाले? तर त्यावेळेस ज्यावेळेस ही गोष्ट समोर आली त्यावेळेस क्वालिटीवाल्याने त्याचे दोन कॉल चेक केले, तर दोन्हीमध्ये तोच एजंट बोलत होता ज्याचा ॲक्सिडेंट झाला. आणि त्याचे कॉल जे आहेत, एकच कॉल नव्हता, तो पूर्ण आठ घंटे कॉल घेत होता.
त्याच्या मृत्यूच्या दोन दिवसानंतरसुद्धा. ही गोष्ट जशी सग सगळ्यांच्या निदर्शनास आली, त्याचे कॉल वगैरे चेक केले, मेल वगैरे झाले. आता माहिती नाही त्या बिचाराला पण ती गोष्ट माहिती झाली असेल की माझे कॉल वगैरे कोणी ऐकलेत, तर त्याच्यानंतरपासून त्याचे कॉल कधी सिस्टममध्ये आले नाही. बट ॲट the end आम्ही सगळ्यांनी सिस्टम वगैरे चेक केले, सगळ्या गोष्टी चेक केल्या. त्याच्यानंतर पण लास्टला एकच निष्कर्ष लावला या गोष्टीचा की सिस्टममध्ये काही ग्लिच असेल, सिस्टममध्ये काहीतरी डेट वगैरे मागं पुढं झाली असेल, माईट बी त्याच्यामुळं त्याचे जे कॉल आहे ते दुसऱ्या डेटमध्ये ट्रान्सफर झाले असं लोकांचं म्हणणं होतं. असं कंपनीचं म्हणणं होतं की अनफॉर्च्युनेटली गलतीनं त्याचे कॉल जे आहेत ते त्या डेटमध्ये चालले गेले असतील. आता मानणाऱ्यासाठी बहुत, नाही मानण्यासाठी नाही मानणाऱ्यासाठी टेक्नॉलॉजी. ही गोष्ट समोरच येते या गोष्टीवरून. आणि अजून एक किस्सा आहे, अजून एक सांगतो. आता हा किस्सा माझ्यासमोर तर नाही घडला, बट असं सांगतात, कारण की त्या एका कारणावरून पूर्ण एक जे फ्लोर होतं आमच्याकडे, मुंप्री म्हणून एक फ्लोर होतं. आणि जसं मी तुम्हाला पहिले पण कंपनीचं माझं डिस्क्रिप्शन दिलं की समोर खालच्या साईडला माझं कॅबिन होतं, बॅक साईडला वॉशरूम होता आणि या वरती पण एक असा वरच्या साईडला वरती शिड्या चढून वरती जावं लागत होतं, त्या साईडला पण बॅक साईडला एक फ्लोर होतं, ते होतं मुंपरीचं फ्लोर. आणि ते पूर्ण फ्लोर जे आहे ते बंद करण्यात आलं. त्याच्या मागं रिझन असं सांगतात, ती रिझनची स्टोरी मला अशी सांगितली गेली होती. मला हे रिझन खूप दिवसापर्यंत माहिती नव्हतं, कारण की मी ज्यावेळेस जॉईनिंग झालो होतो त्यावेळेस ते फ्लोर बंदच होतं. तर ते माझ्या अगोदरपासून खूप वर्षापासून बंद होतं, मला माहिती नव्हतं की ते का बंद आहे म्हणून. तर मी नाईट शिफ्टला असायचो, तर माझं कामच होतं की पूर्ण फ्लोअरवरती जाणं, चेक करणं. रात्रीच्या टायमाला आम्हाला टेस्टिंग वगैरे करावं लागायचं. स्मोक डिटेक्टर वगैरे चेक करण्यासाठी रात्री तुम ती बारा वाजता वाजव, दोन वाजता वाजव, तीन वाजता वाजव, त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. जर स्मोक डिटेक्टर वाजलं त्या साईडचं स्मोक डिटेक्टर, स्मोक डिटेक्टर एक अशी गोष्ट असते, त्याच्यामध्ये धुवा गेला की ते माझ्या कॅबिनमध्ये मला सांगायचं की या या नंबरचं स्मोक डिटेक्टर वाजतं आहे, माईट बी त्याच्यामध्ये धुवा गेलेला आहे. तर कधी कधी काय व्हायचं की रात्री दोन वाजता, तीन वाजता त्या फ्लोअरवरती तर स्मोक डिटेक्टर वाजायचं, तर मला जावं लागायचं तिथं. तर मी काय करायचो की आमच्यासोबत एक इलेक्ट्रिशियन हाताखाली यायचो आणि त्या फ्लोअरवरती जायचो आम्ही. आणि माईट बी माझ्या निदर्शनास आतापर्यंत ज्यावेळेस तीन वर्ष मी तिथे बी एम एस ऑपरेटर होतो, तर तिन्ही वर्षामध्ये असं एकदाही झालं नाही की धुव्यामुळं कुठंतरी स्मोक डिटेक्टर वाजला असेल. मग ते स्मोक डिटेक्टर खोलणं, त्याच्यातली पट्टी काढणं, त्याच्यावरती धूळ पण गेली कधी कधी जास्त, तर ते स्मोक डिटेक्टर वाजत होतं.
तर असं करून आम्ही नाईटला किती वेळेस टेस्टिंग वगैरे केली, किती वेळेस आमच्यासमोर काही पडण्याचा आवाज वगैरे आला. बट ज्यावेळेस तुम्हाला गोष्टी माहिती नसतात त्यावेळेस रिअलमध्ये पण काही गोष्ट झाली तर ती तुम्हाला असं वाटत नाही की ही रिअलमध्ये इन्सिडेंट चालू आहे. तुम्हाला असं वाटतं की मांजरीनं पाडला असेल, हवानी पडला असेल किंवा उंदीर वगैरे असेल, असं काही पण माणूस गोष्टी मागं पुढे टाकून देतो. बट मला माझ्या ड्युटीच्या एका वर्षानंतर ती गोष्ट माहिती पडली की ते जे पूर्ण फ्लोअर आहे ते का बंद झालं. असं म्हणतात की नाईट शिफ्टलाच हा किस्सा झाला होता की सिस्टम होतं कम्प्युटर, कम्प्युटरच्या समोर एक आवाया राहायचा. आवाया त्याला म्हणतात, तुम्ही बघितलं असेल ना लँडलाईन फोन वगैरे असतात, लँडलाईन फोनला रिसिवर वगैरे असतात, त्याला म्हणायचं आवाया. तर पहिले कसं सिस्टम होतं, नंतर नंतर तर दुसऱ्या कॉल सेंटरमध्ये असं होतं की ते आवाया वगैरे नव्हता, सिस्को म्हणून एक सिस्टम होतं, त्याच्यावरती कॉल येत होते कम्प्युटरवरती आणि ते एजंट त्या सिस्कोने ते कॉल रिसीव्ह करत होतं. आणि त्याच्या अगोदर असं सिस्टम होतं की कम्प्युटर, कम्प्युटरच्या बाजूला आवाया आणि त्या आवायावरती कॉल यायचा, म्हणजे लँडलाईनवरती तो कॉल यायचा आणि ते कॉल आन्सर करण्यासाठी मग एजंट तो कॉल आन्सर करायचा. तर एके रात्री, आणि तो पण दिवस अमावस्याचाच होता, त्याचा तुम्हाला किस्सा सांगतो, ते फ्लोअर का बंद झालं. तर असं झालं की रात्रीच्या टायमाला एक अडीच तीनच्या दरम्यान कॉल फ्लो खूप कमी राहायचा फ्लोअरवरती. लोक पण जे आहेत कॉल कमी असल्याच्या ना असल्या कारणाने पूर्ण फ्लोअर जे आहे ते शांत होऊन जायचं. एकाचाही आवाया वाजला म्हणजे जो सिस्टम आहे लँडलाईन वगैरे वाजला तर सगळ्याचं ध्यान त्या आवायाकडे जायचं, कारण की फ्लोअर पूर्ण शांत राहायचं. रात्रीच्या टायमाला कॉल फ्लो अडीच तीनच्या नंतर पूर्ण एकदम वन पर्सेंटवरती येऊन जायचं, कारण मुंबईचे कॉल होते कमी डायव्हर्ट केलेले होते आमच्या सिटीमध्ये. तर रात्री दोन तीनच्या टायमाला, सॉरी अडीच तीनच्या टायमाला असं झालं, पूर्ण फ्लोअर शांत, आवाया एकाचाही वाजत नाही, सगळे शांत बसून आपले आपले रिपोर्ट वगैरे जे पण कम्प्युटरमध्ये तोंड टाकून बसलेले होते. एकाच टायमाला एकाच वेळेस एकाच नंबरवरून सगळ्यांच्या आवायावर कॉल आला आणि सगळ्यांचे जेवढे पण पोरं लॉग इन होते फ्लोअरवरती सगळ्यांच्या आवाया एकाच वेळेस एकाच नंबरमुळे वाजायला लागले. आता एकदमच सगळ्या आवाया एकदम चालू झाले, त्याच्यानंतर पोरं डचकले, पोरांनी फोन उचलणं बंद केलं, पो एकही पो पोरगं फोन नाही उचला ना की झालं काय सिस्टममध्ये, एकदमच एकाच एकाच वेळेस सगळे आवाया कसे वाजायला लागले. तर मग जे टी एल वगैरे असतात फ्लोअरवरती त्यांनी चेक केलं सिस्टममध्ये की बाबा एवढे कॉल एकदम कसं काय हिट व्हायला लागले वगैरे वगैरे.
बट त्यावेळेस पण सिस्टममध्ये सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या I T department वगैरे हे ते जेवढ्या पण गोष्टी आहेत या सर्वांनी एकच निष्कर्ष लावला की सिस्टममध्ये काही ग्लिच झाला असेल, त्या कारणास्तव एकच कॉल आला असेल आणि तो सग एकच कॉल जो आहे ते सगळ्या अवयावरती हिट झाला. आता ही गोष्ट झाली एक वेळेस. मग परत दुसऱ्या अमावस्याला सेम सीन झाला. बरं, हे दुसऱ्या अमावस्याला तर सगळ्यांनी कॉल उचलण्याचा प्रयत्न केला, एकाकडूनही कॉल उचलेला जाईना, बट आवया आता वाजायला लागले. असं करून दहा मिनिटापर्यंत आवया वाजत होते सगळ्यांचे, तरीही लोकांना तो फोन उचलता येत नव्हता. बरं, तिसऱ्या वेळेस ते झालं तर झालं, चौथ्या वेळेस परत ते झालं. असं करत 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 पूर्ण महिना, जेवढे पण महिन्यामध्ये जेवढ्या पण वेळेस अमावस्या आली त्यावेळेस सर्व वेळेस सगळ्यांचे आवया एकाच टायमाला एकाच नंबरने वाजत. आश्चर्याची गोष्ट आहे. परत तेच वाला सिस्टम, मानलं तर भूत, नाही मानलं तर टेक्नॉलॉजी. तर ज्यावेळेस ही सिस्टम ॲडमिन डिपार्टमेंटच्या एच आरच्या लक्षात आलं की बाबा बाकीच्या कोणत्याच फ्लोअरवरती ही गोष्ट होत नाही आहे, फक्त याच फ्लोअरवरती ही गोष्ट का होती आहे, त्यावेळेस ते फ्लोअर पूर्ण बंद केलं. वरती कोणीही लॉग इन नव्हते राहत, सगळे पोरांना शिफ्ट केलं खालच्या फ्लोअरमध्ये आणि खालती सगळे लॉग इन राहायचे. आता असं म्हणतात की बाबा आता तुमच्या पण डोक्यामध्ये एकच क्वेश्चन आला असेल की वो इतके सगळे सीन, इतके सगळे गोष्टी ज्या आहेत त्या कॉल सेंटरमध्ये कशा घडत होत्या. तर ही गोष्ट माझ्या पण दिमागात आली होती की बाबा एवढे सारे सीन एकाच कॉल सेंटरमध्ये वारंवार का होतात, म्हणजे अशा गोष्टी बलजबरी रूमर वगैरे तर नाही फैलवला वगैरे वगैरे वगैरे. तर ज्यावेळेस मी याच्या मागचा राज माहिती करायचा प्रयत्न केला त्यावेळेस माहिती पडलं की आमची जी कॉल सेंटर होती ती अशा कंपनीवर होती. त्या अगोदर तिथे एक बिस्किट कंपनी होती आणि ती बिस्किट कंपनी चालू असताना ती जळाली होती आणि त्याच्यासोबत काही एम्प्लॉय पण जळाले होते.
पाणी प्या थोडं.
एक मिनिट थांबा, मी पाणी पिऊन येतो.
गिलास देऊ का इकडे गिलास? बाबा पित असून.
पाणी घेऊन बैस जवळ, पाणी घेऊन बैस जवळ.
देवा, बिचाऱ्या पडल्या.
त्याला कसं काय धक्का लागला?
लागला धक्का त्याला.
ते तर ते त्याच्यावर घाण पडली सारी त्या रुमालावर. मला ते आता कोपऱ्यात झटक सारा. आता हे बंद झाला, फुटलं काही. पिन निघली त्याची, करंट लागा ना.
थांब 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 थांब.
फुटली ती पिन वाटतं.
हम्म.
लाईट लावू वरचा.
नाही, राहू दे, राहू दे. मित्रांनो, आपला माझा धक्का लागला कारणास्तव ते लाईट, मेन लाईट जो होता आपला, की लाईट, तो खाली पडून फुटलेला आहे सध्याला. तर आजची लाईव्ह आपण इथं संपूया आणि उद्याला आपण लाईव्ह कंटिन्यू करूया. जेवढ्या पण स्टोरी राहिल्यात या सर्व उद्या परत, उद्या माईट बी मी बाहेर जाणार आहे, तर उद्याला आपण आपला लाईव्ह राहील याची शक्यता थोडी कमी या कारणास्तव. तरी पण मी प्रयत्न करेन पूर्ण पूर्ण की उद्या संध्याकाळी रात्री अकरा वाजताच्या आसपास आपण लाईव्ह येण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडलास, लाईव्ह तुम्हाला आवडला, स्टोरी तुम्हाला आवडली तर लाईव्हला लाईक करा, कमेंट टाका, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्रिप्शनची आणि तुमच्या सबस्क्रायबरची, आपल्या सर्व सबस्क्रायबरची आपल्या चॅनलला सध्या तरी गरज आहे. आणि लाईक जरूर टाका लाईव्हला आणि उद्याचा वेट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील की मी लाईव्ह आलो आहे म्हणून. आणि अशाच नवीन नवीन हॉरर स्टोरी आपण आणत राहणार. तर चला, bye bye, take care, good night. भेटूया उद्याच्या हॉरर लाईव्हवरती.